नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांच्या नावाला प्रकल्पग्रस्त आग्रही. दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यकर्ता मेळावा वाशीत घेण्यात आला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक आणि बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे एकाच मंचवर पाहायला मिळाले. तसेच दि.बा. पाटील यांचे सुपुत्र अतुल दि.बा. पाटील हे देखील या मेळाव्याला उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानाचं यशस्वी लँडिंग झालं. आता दिबांच्या नावाची पाटी विमानतळावर लावण्याची मागणी एक सुराने या मेळाव्यात करण्यात आली. तसेच या विमानतळावर उपलब्ध असणाऱ्या नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना तसेच प्रकल्पग्रस्तांना प्रथम प्राधान्य मिळालं पाहिजे, असं यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये सुद्धा कोणाची त्याला ना नाही. ज्या दिवशी व्यापारी कारणातून ज्याला विमानाचं लँडिंग होईल त्या दिवशी आंतरराष्ट्रीय दि.बा. पाटील विमानतळावर आपण उतरत आहोत अशा प्रकारची घोषणा निश्चित होईल असा माझा विश्वास आहे. नाही, आता लव-, आता एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मार्च एप्रिल दोन महिने राहिले शिल्लक, तर त्याच्यामध्ये जे हाऊसकीपिंगची कामं, लोडिंग अनलोडिंगची कामं, क्लिअरिंग फॉरवर्डिंगची कामं, इतर जे काय त्यांच्या यंत्रणाकडून म्हणजे एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून जी नोकऱ्या लागतील त्या नोकऱ्या प्रकल्पग्रस्त लोकांना मिळवण्यासाठी आग्रह धरणार. त्याच्यामध्ये ज्या तेरा चौदा गावाची जमीन गेलेली आहे, विमानतळाला गावं उठलेली आहेत, त्या लोकांना प्रथम प्राधान्य. त्याच्यानंतर त्या जो परिसर आहे त्या परिसरातल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना, मग उर्वरित मध्ये जसं रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा अशा प्रकारच्या लोकांना नोकऱ्या मिळावा यासाठी आग्रह धरून आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
मला असं वाटतं की दि.बा. पाटलांचं नाव, ते आमचे लोकनेते होते, त्यांच्यामुळे आज आम्ही जे साडेबारा टक्केच्या माध्यमातून जे आमच्या घराला भिंती किंवा आमच्या दारात ज्या गाड्या आल्या त्या केवळ आणि केवळ दि.बा. पाटलांमुळे. नुसतं त्याचा आगरी समाजाला फायदा नाही झाला, तर इथं स्थानिक राहणारे बौद्ध असतील, इथं सोनार ब्राह्मण असतील, ज्या स्थानिक भूमिपुत्र इथं जे जे समाजाचे होते त्यांना प्रत्येकाला साडेबारा टक्क्याचा फायदा झालेला आहे. नुसतं आगरी कोळ्यांनाच नाही झालाय, तर बारा पगड जाती ज्या आहेत त्यांना त्या साडेबारा टक्क्याचा फायदा झालेला आहे. आणि दि.बा. पाटलांचं नाव या विमानतळाला असावं म्हणून.
पण बरेच दिवस लोक जातात, दिबाला येतात. मुख्यमंत्र्यांनी केलं, दुसरे मुख्यमंत्री आले त्यांनी केलं, मग ते नाव का होत नाही? तर आता मी आजच्या भाषणात तेच सांगितलं की एक समिती नेमून माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आपण या नावाचं शेवटचं फायनल हे केलं गेलं पाहिजे, असं मी आज त्यांना सांगितलेलं आहे. आणि निश्चित आता त्यांची समिती बसते आणि त्याच्यावर ते निर्णय घेणार.
तसेच येत्या दहा दिवसांत अनुपस्थित राहिलेले लोकप्रतिनिधी यांची बैठक घेऊन राखडलेल्या मुद्द्यावर तोडगा काढणार असल्याचं दशरथ पाटील यांनी सांगितलंय. तसेच मुख्यमंत्री devendra fadnavis हे दिलेला शब्द पाळतील असा विश्वास देखील यावेळी दशरथ पाटील यांनी व्यक्त केलाय.
वस्तू हा याकरता की आम्ही सर्व संबंधित आमदार खासदारांना बोलवलं होतं, परंतु बरेच लोक प्रयागला गेलेले आहेत. यानंतर येत्या आठ दहा दिवसात पुनश्च सर्व आमदार आणि खासदारांना बैठक बोल बोलवणार. यामध्ये निश्चितपणे ठोस निर्णय घेणं आवश्यक आहे. नव्याण्णव टक्के होईल, पण एक टक्का जर नाही आला तर काय, या संदर्भात देखील दहा दहा दिवसांनी विचार विनिमय होईल. अशा प्रकारची ती बैठक बोलवण्यात येईल आहे. मला विश्वास आहे की मग रा-, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शब्द दिलेला आहे, ते निश्चित पाळतील असा विश्वास आहे. तरी देखील नोकऱ्यांच्या संदर्भात जो काही गैरसमज आहे, समज गैरसमज, तो देखील दूर करण्यासंदर्भात आम्ही कसोशीने उड्डाणपूल होण्याच्या उड्डाण होण्यापूर्वीच आम्ही त्याचा निश्चित निर्णय घेऊ.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.